काय वाटत नाही बुवा तुमका गवलन लागतली. बुवा राजापूरहून आलेत ना, त्यांका थोडं थोडं मालवणी सांगू होया. हा पण बुवा तुम्ही शिरा वाकड्यात हो, मी पण बघतो. दुसरी बारी माझ्या हातात आहे बुवा. मी पण काही कमी नाही हा. आज माझे गुरुवर्य वस्ताद संदीपजी मोरे, सचिनजी कदम यांच्या बाऱ्या गावोगावी आहेत. त्यामुळे फक्त माझ्या घराण्यातील फक्त दोन शाहीर आलेले आहेत, सुरजदादा खताते आणि वेदांतदादा जाधव. यांना साथीला घेऊन फक्त बुवा हा कार्यक्रम करतो एकट्याच्या जीवावर, समजलं ना बुवा? आणि नाही बुवाना बोलणार, अजून बोलाय भरपूर काय काय आणलाय बुवाना. ये. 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 ये शाबास. चला आता हॅलो हॅलो, आता गवळणच करू डायरेक्ट. नाही खदलवणार, गवळणीमधून खदलवणार. आ आ आ आगाव भारी तू नंदाचा पोर. हा लय आगाव आहे, आगाव भारी अरे तू नंदाचा पोर, आई बापाच्या जीवाला तू लावलास घोर, लय लबाड तू हरामखोर, आणि जर का वाटेला गेलास तर या राधेचा आज तू खाशील मार. म्हणून काय म्हणतोय बघा, अहो आजच माझा झालाय पगार. दत्ता झाला ना पगार? हा, सगळ्यांचा झाला असेल. अहो आजच माझा झालाय पगार, अहो देईन रोख नको उधारे. अहो गोष्ट पटली झटकन उठली, अशी कथा मी गाजवली. मग दिलीप दादा, अहो रात्री या आंटीची, बोला बोला, अहो रात्री या आंटीची जवळ घंटी मी वाजवली. बुवा लिव लिव लिवा आणि पुसपुस पुसा, तुम्हाला चाली सोप्या दिली आहेत, तुमची धाव फक्त कुंपणापर्यंत. बुवा तुम्हाला सरडा होतो मी, सरडा. म्हणून काय म्हणतो बघा, अरे दया दुधाने भरलेले माझे हे माठ, अरे एकावर एक असे ठेवले तर आठ. घ्या लिहून घ्या, दया दुधाने भरलेले माझे हे माठ, अहो एकावर एक असे ठेवले तर आठ. मग नको मारू रवड्या ऐकणारे गाड्या, हा उड्या मारू नको, नको मारू रवड्या, अरे ऐकणाऱ्या गाड्या. माट भरलेले हे काटोकाट, माट भरलेले हे काटोकाट, कसा करशील तू रे सपाट. बाय माझी किती शांतता, एवढी गवळण ऐकायची आतुरता. माठ भरले, माठ भरलेले हे काटोकाट, पाहिजे तर घरची तू जाऊन चाट. आता बुवा घरची जाऊन चाट म्हणजे बुवा तुम्हाला समजलं असेल, हा लबाडकाना माझ्या घरी यायचा, दह्या दुधाचं माठ, लोही दूध लोणी, त्याच्या घरात असून पण त्याच्या घरात खात नव्हता, माझ्याच घरात यायचा चोरी करायला. आता कराल तरी काय? म्हणून बुवा या कानाला ही राधा काय सांगते बघा.
पुन्हा एकदा व्यवस्थित गवळ नका, गवळ तुम्हाला समजलं नका अजून विश्लेषण करू, कारण गवळण बुवा फक्त प्रेमाचीच म्हणत नाही, थोडीफार लागत आहे, पण त्यातून मी प्रेम देण्याचा प्रयत्न करतोय. आपण नका, जरा वाजवू नका, जरा थांबा जरा. ओ दया दुधाने भरलेले माझे हे माटे, बरोबर आहे का? तुमच्या कानात पाखरू मुतला नाही असेल, मला माहिती आहे. हा, दया दुधाने भरलेले माझे हे माटे, अरे एकावर एक असे ठेवले ताट. अरे नको मारू रवड्या, तू ऐकणार गाड्या. माट भरलेले हे काटोकाट, माट भरलेले हे काटोकाट, कसा करशील तू रे सपाट, कसा करशील तू रे सपाट, पाहिजे तर तू घरची तू जाऊन चा. दुधाने भरलेले माझे हे माट, एकावर एक असे ठेवले ताट. दया दुधाने भरलेले माझे हे माट, एकावर एक असे ठेवले ताट. नको मारू तू उड्या ऐकणार गाड्या, नको मारू तू उड्या ऐकणार गाड्या. माट भरलेले हे काटोकाट, माट भरलेले हे काटोकाट, कसा करशील तू रे सपाट, कसा करशील तू रे सपाट, पाहिजे तर घरची तू जाऊन चाट. कसा करशील तू रे सपाट, पाहिजे तर घरची तू जाऊन चाट. कसा करशील तू रे सपाट, पाहिजे तर घरची जाऊन चाट. कसा करशील तू रे सपाट, पाहिजे तर घरची तू जाऊन चाट. या. ए? ए? आ घरात घुसतो नसताना कुणी, सवंगडी बघा येतो घेऊन. सवंगडी बघा येतो घेऊन, सवंगडी बघा येतो घेऊन. हा हा लबाड सवंगड्याला घरात घेऊन येतो आणि माझे दया दुधाचे माठ चोरतो, असा हा लबाड. म्हणून काय म्हणायचं बघा, घरात घुसतो नसताना कोणी, सवंगडी बघा येतो घेऊन. सवंगडी बघा येतो घेऊन, गरीबाने हे तो घेऊन याची पाहून अक्कल लढवली शक्कल, पाहून अक्कल लढवली शक्कल, रीत दाखवून ठेवलं तमाट, रीत दाखवून ठेवलं तमाट. कसा करशील तू रे सपाट, कसा करशील तू रे सपाट, पाहिजे तर घरची तू जाऊन चाट. कसा करशील तू रे सपाट, पाहिजे तर घरची तू जाऊन चाट. कसा करशील तू रे सपाट, पाहिजे तर घरची जाऊन चाट. कसा करशील तू रे सपाट, पाहिजे तर घरची जाऊन चाट. आ सोळा सहस्त्र तीनशे आठ लावू का नाद तुझी रे वाट, लावू का नाद तुझी रे वाट, लावू का नाद तुझी रे वाट. सोळा सहस्त्र तीनशे आठ लावू का रे तुझी रे वाट, लावू का रे तुझी रे वाट, लावू का रे तुझी रे वाट. नको मारू तू उड्या ऐकणारे गाल्या, नको मारू तू उड्या ऐकणारे गाल्या, माट दाखवून ठेवले तनी, माट दाखवून ठेवले तनी. माट भरलेले हे काटोकाट, माट भरलेले हे काटोकाट, पाहिजे तर खालची तू माझी चाट. माट भरलेले हे काटोकाट, पाहिजे तर खालची तू माझी चाट. माट भरलेले हे काटोकाट, पाहिजे तर घरची जाऊन चाट. माट भरलेले काटोकाट, पाहिजे तर घरची जाऊन चाट. आनयाची मी गवळण राधा, लागू नको तू आमच्या नादा, लागू नको तू माझ्या नादा, लागू नको तू माझ्या नादा. वाटेला गेला सर आली याची राधा, वाटेला गेला सर आली याची राधा, लावेल दारा या घरची वाट, लावेल दारा या घरची वाट. कसा करशील तू रे सपाट, कसा करशील तू रे सपाट, पाहिजे तर खालची तू जाऊन चाट. कसा करशील तू रे सपाट, पाहिजे तर घरची तू जाऊन चाट. तू रे सपाट, पाहिजे तर घरची जाऊन चाट. वाट भरलेले काटोकाट, पाहिजे तर घरची जाऊन चाट. दया दुधाने भरले माठ, एकावर एकाचे ठेवले तर आठ. दया दुधाने भरले माठ, एकावर एकाचे ठेवले तर आठ. नको मारू तू उड्या ऐकणार गाड्या, नागोबा उड्या ऐकणार गाड्या, माट भरलेले हे काटोकाट, माट भरलेले हे काटोकाट. पाहिजे तर घरची जाऊन पाहिजे तर घरची जाऊन, पाहिजे तर घरची जाऊन, पाहिजे तर घरची जाऊन. अरे माट भरलेले हे काटोकाट काना, पाहिजे तर तुझ्या घरती तू जाऊन चाट. रसिक हो, विशाल पवार, सूरज कडू गवळणीसाठी शंभर शंभर रुपयाचं दोनशे रुपयाचं पारितोषिक आले. नाथपंथाचा आभार आहे, धन्यवाद. जरा मुलांनी खाली बसून घ्या. रसिक हो, शक्ती तुऱ्याच्या नियमाप्रमाणे बुवांना माझ्या पाच बार झाल्या. बुवांना मी वेगळा प्रश्न दिला होता. आज माझा बुवा तुमच्यासाठी नवीन विषय मी घेऊन आलो आहे, कारण माझ्या जेवढ्या मागच्या बार झाल्या, जवळजवळ दहा बारा झाल्या, त्या बारीना मी संदीप बुवांचा प्रश्न वापरायचो, पण आता माझ्याकडे बुवा नवीन प्रश्न आलेला आहे. तर बुवा प्रश्न ऐका. ऋषी पूर्वजांचा मोठा आवडता देव, ऋषी पूर्वजांचा मोठा आवडता देव, सुखकर्ता दुःखहर्ता व विघ्न निवारिता आणि दहा बहिणींचा पुत्र, त्या देवाचे नाव व त्या बहिणींची नावे सांगायचे. टीप शंकर पार्वती सोडून सांगा. आणि बुवा जर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर माहिती नसेल तर उगा चुकीचं किंवा थातूर मातूर उत्तर देऊ नका. समीर बुवा खपून घेणार नाही बुवा. हा, धन्यवाद. ये ये.
अजय पवार, सुजित सुर्वे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. नाथ मंडळाचा आभार आहे. तर रसिक हो, स्तवन झालेलं आहे, गण गवळण सुद्धा झालेले आहे. तर बुवांना प्रश्न पण विचारलाय. आता पद बुवाना जरा गवळणीमधून जरा काय जास्त जरा गरम केलेली आहे. हॅलो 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 ऐकलंय हॅलो. पण बुवांना जरा अजून एक चिंता घेऊया, त्याशिवाय काय बारीला मजा यायची नाही. दुसऱ्या बारीला मला पण बारी करताना काय. आणि बुवा तुम्ही पण बारी जरा चांगली करा, जरा खजवा बारी. हा पण बुवा हा माझा पद जो आहे ना तो शास्त्र आधारे आहे. आता तुम्ही बोलाल की समीर बुवा काय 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 गाऊन गेला म्हणून, म्हणून काय म्हणतोय बघा. अ, अगं सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याच हाय ग. बुवा सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याच हाय ग. अगं ऐकून घे शैला, तू लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. गाणं माहिती ना सगळ्यांना, म्हणून काय म्हणतो बघा बुवा, लक्ष असू द्या. तू माझ्याशी भिडणार काय रे, काय रे, मी मागेच हटणार नाही रे, नाही रे. बुवा किती पण हात पाय आपटा, पण आज तुमचा दुसरा नंबर बुवा. हा तू माझ्याशी भिडणार काय रे, काय रे, मी मागेच हटणार नाही रे, नाही रे. तुला खाली मी आपटीन, तुला खाली मी आपटीन, अशी जोरात चापटीन, म्हणू नको तेव्हा आई रे. आता योगा योगानं बुवांचं आडनाव पण आयरे आहे आणि इथं शब्द पण आयरे आलेला आहे. आता काय करायचा बुवा, आता घ्या खपवून, शास्त्र आहे. म्हणून काय म्हणतो बघा, तू माझ्याशी भिडणार काय रे, काय रे, आ, तू माझ्याशी भिडणार काय रे, काय रे, मागेच हटणार नाही रे, नाही रे. तुला जोरात आपटीन खाली मी चापटीन, म्हणू नको तेव्हा आई रे. तुला खाली मी आपटीन जोरात चापटीन, म्हणू नको तेव्हा आई रे.
तू माझ्याशी भिडणार काय रे, मागेच हटणार नाही रे. माझ्याशी भिडणार काय रे, मागेच हटणार नाही रे. तुला खाली मी आपली जोरात चापटी म्हणू नको तेव्हा आई रे. तुला खाली मी आपली जोरात चापटी म्हणू नको तेव्हा आई रे. आ, नको आव्हान करू तू बैला, तू येडा खुळा, तू येडा खुळा, तू येडा खुळा. बघा, तेव्हा नंदीचं आणि शंकराचं युद्ध होतं. ती कथा आहे बुवा. शंकराचं आणि नंदीचं युद्ध झालं होतं. त्या युद्धामध्ये नंदीने शंकराला दूरवर उचलून फेकलं होतं बुवा, ती कथा आहे. म्हणून म्हणायचं काय बघा, नको आव्हान करू तू बैला, तू येडा खुळा, येडा खुळा, तू येडा खुळा. नको भिडून लावू मला, आज सांगतो तुला, आज सांगतो तुला, आज सांगतो तुला. तुझ्यापेक्षा मी श्रेष्ठच हाय रे, धराया लावीन पाय रे. तुझ्यापेक्षा तर श्रेष्ठ मी हाय रे, तुला धराया लावीन पाय रे. खाली मी आपली जोरात चापटी म्हणू नको तेव्हा आई रे. खाली मी आपली जोरात चापटी म्हणू नको तेव्हा आई रे. रसिक हो, आपले खेड दापोली मंडणगड तालुक्याचे आमदार आपले संजय भाऊ कदम इथे येऊन गेले, शुभेच्छा देऊन गेले. कारण तुम्ही रसिक प्रेक्षक नव्हता. सुकांत बुवा माफ करा, थोडीशी पाच मिनिटं जास्त घेतो, थोडा उशीर झाला मला माहिती आहे बुवा. पण ह्या रसिकांना मी ते गाणं मगाशी थोडंसं गायलं, पण ह्या रसिकांना सुद्धा थोडं माहिती पडलं पाहिजे. म्हणून काय म्हणतोय बघा, अ, अरे रेकॉर्ड ब्रेक केलं या त्यानं, रेकॉर्ड ब्रेक अहो केलं या त्यानं, अहो हा पान फुलच्या गुन्ह्यात.
रेकॉर्ड ब्रेक अहो केलं या त्याने, अहो आपण फुलच्या गुन्ह्यात जेव्हा भेटल तुम्हाला गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. म्हणून का म्हणतो बघा, दोन शब्द बोलतो भाऊसाठी आपल्या. जनसेवेची सेवा, जन सेवेची सेवा अहो केली या त्यांनी, अहो सुखानी दुःखात. जनसेवेची सेवा अहो केली या त्यांनी, सुखानी दुःखात. मग निवडून देऊया भाऊना, मग निवडून देऊया भाऊना, अहो यंदाच्या निवडणुकीत. मग निवडून देऊया भाऊना यंदाच्या निवडणुकीत, निवडून देऊया भाऊना यंदाच्या निवडणुकीत, निवडून देऊया भाऊना यंदाच्या निवडणुकीत, निवडून देऊया भाऊना यंदाच्या निवडणुकीत. जनसेवेची सेवा केली या त्यांनी, जनसेवेची सेवा केली या त्यांनी, सुखानी दुःखात. निवडून देऊया भाऊना यंदाच्या निवडणुकीत, निवडून देऊया भाऊना यंदाच्या निवडणुकीत. अजून एक पाहिजे काय भाऊंवरती गीत? नक्कीच. म्हणून काय म्हणतो बघा, अहो मुंबईवाले काही लागून नादी, माझी उरकून घेतली शादी. हा, हे माझे वस्ताद सचिन बुवा यांचं गीत आहे, ते गातोय मी. सुकान बुवा नाही तर म्हणणार की समीर बुवा स्वतःने तिकडे बोलतो आणि दुसऱ्याची गाणी घालतो. म्हणून काय म्हणतो बघा, आपण निवडून दिलं हो जाना, आपण निवडून दिलं हो जाना, त्यांनी लावला आपल्याला चुना. आपण निवडून दिलं हो जाना, त्यांनी लावला मला चुना. अहो यंदा निवडून द्या भाऊना हो, आमदार बनवू पुन्हा. यंदा निवडून द्या भाऊना हो, आमदार बनवू पुन्हा. यंदा निवडून द्या हो पुन्हा हो, आमदार बनवू पुन्हा. यंदा निवडून द्या भाऊना हो, आमदार बनवू पुन्हा.
त्यांना निवडून द्या भाऊला हो, आमदार बनवू पुन्हा. रसिक हो, मी माझी प्रथम फेरी इथे संपवतोय, पण बुवांची बघा, बुवांची आता इकडे बघा, एवढीच काढली, एवढीच. दुसऱ्या बारीमध्ये ना तुम्ही थांबा सगळे, बुवांची हातभर अजून काढायच्या बुवा. म्हणून बुवा चॅलेंज आहे तुम्हाला. संदीप दादा मेटकर यांच्याकडून, संदीप दादा तानाजी मेटकर यांच्याकडून पुन्हा एकदा पन्नास रुपयाचं भरघोस असं पारितोषिक आले नाचवाल्यांचा आभार आहे. बुवा मी माझी प्रथम फेरी येथे संपवतो आणि बुवा तुम्हाला पहिल्या बारीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.